नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर या गावात दिनांक सत्तावीस जुलैच्या मध्यरात्री सुमारास अज्ञात चोरट्यांनी गावात धुमाकूळ घातला. तळेगाव ठाकूर या गावात मध्यरात्री पाऊस चालू आणि रात्रभर वीज पुरवठा बंद असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी एकामागून एक दुकाने आणि घरे फोडून लाखोच्या मालावर हातसाफ केला. या घटनेत गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून व्यावसायिक वर्ग तसेच ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. तळेगाव येथील श्री कृषी सेवा केंद्राचे मालक प्रवीण चरडे यांचे दुकान फोडून दोन हजार रुपये, चेतन पान सेंटर येथून तब्बल एक लाख चाळीस हजार रुपये रोख, सर्वहित पान सेंटर तीन हजार रुपये, तर प्रभाकर गणोरकर, डॉक्टर रवी पवार तसेच प्रितेश रागोरते यांचे घर फोडण्यात आले व योगेश कुराडे यांच्या दुकानाचे कुलूप फोडण्यात आले. या घटनेचा तपास तिवसा पोलीस स्टेशन करीत असून पोलीस पथकाकडून घटनास्थळी तपासणी करण्यात आली आहे. पुढील तपास तिवसा पोलीस स्टेशन करीत आहे. Bureau report, M B news महाराष्ट्रातील बातमीपत्र, सुनील घोरमाडे, तिवसा, अमरावती.
नमस्कार, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये रात्री मध्यरात्री अ, चोरी झालेली आहे. अ, दोन कृषी केंद्र, दोन पांठेले आणि घरावर सुद्धा डल्ला मारले चोरांनी. आणि एक जे कृषी केंद्र आहे, आपले नाव काय, कृषी केंद्र कृषी केंद्र संचालक आहे, त्यांचीच आपण माहिती विचारूया. तुमचा परिचय?
प्रवीण चरडे, राहणार तळेगाव ठाकूर. माझे कृषी सेवा केंद्र आहे, श्री कृषी सेवा केंद्र. रात्री मध्यरात्री लाईन नसताना माझं दुकान मेन दाराचं कुलूप तोडून चोरी केली आहे. माझ्या गल्ल्यातले पैसे नेले आहे त्यांनी आणि संपूर्ण घरात फिरले, दारं वगैरे उघडून ठेवले आहे.
आणि अ, गावातील अ, कोणाकोणाचे झाले आहे?
अं, दोन पांठेले फोडले आहे, एक अं, पवार यांच्या घराचे कुलप तोडले आहे, एकाचं गोडाऊन तोडलं आहे. असे एकूण सहा चोऱ्या एका रात्रीतून केल्या आहे त्यांनी.
आणि यांच्या चोरांनी जो फायदा घेतला रात्री लाईन नसल्यामुळे आणि पाऊस अ, नव्हता, तर त्याबद्दल?
पाऊस न चालू असल्यामुळे आणि रात्री लाईन नसल्यामुळे या दोन गोष्टीचा फायदा घेऊन हे <coughs> चोरीचे प्रकरण केले गेले आहे.
आणि तुम्ही तक्रार करण्यासाठी गेलते का पोलीस स्टेशनला?
हो, आम्ही पोलीस स्टेशनला, मला जसा गावातून फोन आला की दुकान फोडलाय, मी पहिले पोलीस अं, स्टेशनला गेलो. त्यांनी सांगितलं पहिले जाऊन पहा, काय जा गेलं काय नाही यायचं पहा. त्याच्यानंतर पुन्हा डबल रिपोर्ट द्यायला गेलो तर तिथे साहेब लोक आले, ते गाडी घेऊन आले चार पाच जण. त्यांनी आता सगळं पाहून वगैरे गेले आहे. ते पुन्हा येतो म्हणे, कशाला हात लावू नका असं सांगितलं आहे.